शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा वाढतो आहे, यामुळे सरकारची नामुष्की होत आहे. देशाचे वाणिज्य मंत्री यांनी लोकसभेमध्ये जी काय धक्कादायक माहिती दिली त्या माहितीच्या आधारे सरकारचा यामध्ये अजून अपमान होतो आहे. सरकारनं निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करू आणि सरकार कर्जमाफी करायला तयार नाहीये. मीडियाने हा मुद्दा लावून धरलेला आहे, त्याच्यामुळं कर्जमाफीचा मुद्दा प्रचंड चिघळलेला आहे. याच्यामुळं सरकार बॅकफुटवर येणार आहे आणि सरकारवर प्रेशर आलेलं आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. देशाचे केंद्रीय वाणिज्य मंत्री यांनी लोकसभेमध्ये माहिती दिली की आपल्या देशातील तेहतीस लक्ष पन्नास हजार कोटी इतकं कर्ज शेतकऱ्यांनी बँकांचं थकवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी इतर राज्यांची माहिती दिली, त्या राज्यांमध्ये महाराष्ट्र राज्य हे अव्वल स्थानी आहे. महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांनी सात लक्ष अडतीस हजार कोटी रुपये इतकं बँकांचं कर्ज थकवलेलं आहे. आणि याला जर कारण काय असेल तर ते कारण म्हणजे याला सरकार कारण आहे, सरकारचे धोरण कारण आहेत आणि वेळेवर निवडणुकीच्या आधी निवडणुका जिंकण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही कर्जमाफी करू अशा पद्धतीच्या घोषणा करायच्या आणि त्या घोषणा केल्यानंतर मात्र त्या पूर्ण करायच्या नाही. Rahul Kulkarni sir, N D T V Marathi यांचे मला विशेष आभार मानायचे आहेत, कारण की त्यांनी माहिती दिली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी हलाखीची झालेली आहे, त्यामुळं कर्ज मोठ्या प्रमाणात थकलेलं आहे. त्याचे कारण आणि पुरावे काही समोर आले. त्याच्यामध्ये एक महत्वाची बाब म्हणजे द्राक्ष बागायतदारांनी पन्नास हजार हेक्टर वरचं उत्पादन बंद केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या बागा तोडून टाकलेल्या आहेत कारण त्यांना ते परवडत नाहीये आणि त्याला कारण आहे सरकारचे धोरणं किंवा इतर देशांमध्ये जे तंत्रज्ञान भेटतंय, ज्या कव्हर वगैरे कव्हर वगैरे भेटतंय तसं काय भेटत नाही आपल्या देशामध्ये. दुसरा पश्चिम महाराष्ट्रातला मुद्दा आहे, ऊस एफ आर पी मिळत नाही, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र सुद्धा कमी होत आहे किंवा ऊस उत्पादक शेतकरी तोट्यामध्ये चाललेला आहे. आणि सर्वात महत्वाचा हलाखीचा आणि मागे राहिलेला शेतकरी म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश या ठिकाणी सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, इतर पिकं जे आहेत त्या पिकांना उत्पादन खर्च भरून निघेल इतका सुद्धा त्या ठिकाणी भाव मिळत नाही, त्याच्यामुळं तो सुद्धा प्रचंड तोट्यामध्ये आहे. त्यामुळं बँकांचं जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज तर तसंच आहे, परंतु सावकारांकडनं सुद्धा त्या ठिकाणी जमिनी गहाण देऊन शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि सगळी पाळी त्या ठिकाणी सरकारमुळे आलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव आता येतो आहे आणि शेतकऱ्यांची काळजी करणारा किंवा शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका नाहीतर तुमचेच हात कलम केल्या जातील असं आपल्या सैन्याला बजावणारा राजा म्हणजे छत्रपती शिवरायांची आठवण होते आहे आणि त्यांचंच नाव घेऊन राज्य करणारे हे आजचे राज्यकर्ते हे मात्र शेतकऱ्याला विकून खायला बसलेत, हे दुर्दैवाने त्या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. त्याच्यामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे, त्याच्यामध्ये उद्योगधंद्यामध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे आणि जीएसटी भरणाऱ्या राज्यांपैकी सर्वाधिक जीएसटी जर कर कोण देशाला देत असेल तर ते सुद्धा महाराष्ट्र राज्य आहे. आणि याच महाराष्ट्र राज्याने नवीन एक नामुष्कीजनक त्या ठिकाणी हे केलेलं आहे, रेकॉर्ड केलेला आहे की इथल्याच जवळपास शेतकऱ्यांनी साडेसात लाख कोटींचं कर्ज हे थकवलेलं आहे बँकांचं. आणि सरकार आधी म्हणतं की आम्ही कर्जमाफी करू. राहुल कुलकर्णी सर आहेत, एनडीटीव्ही मराठी आहे, यांनी हा विषय लावून धरलेला आहे, यांनी वस्तुस्थिती सांगितलेली आहे. टीव्ही नाईन मराठीने सुद्धा मागे विषय लावला होता. अजितदादा पवार म्हणतायत की मी तो नव्हेच आणि फडणवीस साहेब म्हणतायत मीच तो कर्जमाफी करणारा. नेमकं काय ते ठरवा. आता वडेट्टीवार म्हणालेत की एवढी मोठी वित्तीय तूट आहे, कालच्या बातम्या चालू होत्या एक लाख कोटीची वित्तीय तूट आहे, लाडकी बहिणीमध्ये स्क्रुटिनी चालू आहेत, आनंदाचा शिधासारख्या योजना बंद होतील की काय, अशा पद्धतीच्या बातम्या समाज माध्यमांवर आणि प्रसार माध्यमांवर फिरत आहेत. यामुळं सरकारमध्ये एक वाक्यता नाही आहे. फडणवीस साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, अजितदादा त्या ठिकाणी विषय धुडकावून लावतायत आणि हेतू पुरस्काररित्या पत्रकारांनी हा प्रश्न विचारू नये याची तरतूद केल्या जाते आहे आणि कर्जमाफीच्या विषयाला बगल दिल्या जाते आहे. या मार्चच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा विषय होणं गरजेचं आहे, अन्यथा शेतकऱ्यांची प्रचंड विदारक त्या ठिकाणी आज अराजक सुद्धा माजलं तर त्याच्या त्याला मग सरकारच जबाबदार राहील. त्यामुळे इतकं वाईट हे आहे. आणि वाणिज्य मंत्र्यांनी जी काही माहिती दिली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या आर्थिक तोट्याचे कारण काय आहेत, तर उत्पादकता घटणे, ठीक आहे, म्हणजे उत्पादन कमी होणे, चांगला दर न मिळणे आणि शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध नाही. आता हे सरकारच सांगतंय आणि सरकारमुळेच या गोष्टी आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेब म्हणायचे सरकार क्या समस्या सुलझाए, सरकारी समस्या आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना या सगळ्या बाजू माहिती असल्या पाहिजेत. भोळ्या बाबडा शेतकरी शेताच्या बांधावर राबराब राबतो आहे, एका दाण्याचे हजार दाणे करण्यासाठी आपलं अंग पूर्ण घामानं भिजून घेतोय, परंतु त्याचा मोबदला त्याला मिळत नाही आणि तो हुशार होणं गरजेचं आहे. त्याच्याकरता उत्पादकता कोणामुळे घटली? सरकारमुळे घटली. कारण की सरकारनं विनाकारणचा बाजार भरवलेला आहे, उत्पादन खर्च वाढलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक बोगस खतं बी बियाणे विकले जातात, त्याच्यावर कुठलंही नियंत्रण नाहीये. चांगला दर का मिळत नाही? कारण की आयात निर्यात धोरणामध्ये सातत्यानं सरकारचा त्या ठिकाणी हस्तक्षेप आहे, त्याच्यामुळे मिळणारा भाव मिळत नाही किंवा एखाद्या गोष्टीचा भाव पडला तर त्याला निर्यातही मोठ्या प्रमाणात होत नाही, त्यामुळे सोयाबीन सारख्या मालाचा भाव पडलेला आहे. त्यानंतर आधुनिक तंत्रज्ञान नाही, जसं मी आता द्राक्षाचं उदाहरण दिलं, त्याला जर ते कव्हर आले की बाबा गारा आणि पाऊस याच्यापासून वाचवणारे कव्हर जर द्राक्षाला लावता आले आणि त्याला जर मोठ्या प्रमाणात सरकारनं सबसिडी दिली तर आपण द्राक्षामध्ये मोठे एक्सपोर्टर त्या ठिकाणी होऊ शकू. पण सरकारला ते सगळं करायचं नाहीये आणि सरकारला सरकारच्या या गोष्टीपासून पळ काढता येणार नाही. ठीक आहे, त्यांनी आधी आश्वासन दिलं, ते आश्वासन ते पाळणार नाहीयेत, परंतु शेतकऱ्यांची ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती बदलण्यासाठी युद्ध पातळीवरचे प्रयत्न सरकारलाच करावे लागणार आहेत आणि त्या प्रयत्नापैकी सध्याच्या शेतकऱ्याच्या गळ्याचा जो फास आवळलेला आहे तो फास जर ढिला करायचा असेल तर कर्जमाफी हा एकमेव ऑप्शन दिसतो आहे आणि त्याच्यानंतर त्याला इतर सोयीसुविधा देणं गरजेचे आहेत. आणि खरं बघितलं तर आमच्यासारखे शेतीमध्ये काम करणारे लोक आहेत, या सगळ्यांचा सरकारनं एकत्र येऊन वापर करावा, परंतु सरकार माणूस म्हणून शेतकऱ्याचा विचार करायला तयार नाहीये. मागचे असो, आताचे असो का पुढचे असो, फक्त आपली टर्म काढायची इतकं चाललेलं आहे. शाश्वत सोल्युशन बघायला कुणीही तयार नाही. ही या देशाची वाईट अवस्था आहे. हा देश फक्त म्हणायला कृषी प्रधान आहे. धन्यवाद.